जांबे येथील युवा नेते अनुपदादा विजयराव गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त जांबे गावासाठी श्री भैरवनाथ देवस्थान ट्रस्टच्या वतीनं वैकुंठ रथ लोकार्पण सोहळा संपन्न झाला. यावेळी चिंचवड विधानसभेचे आमदार शंकरभाऊ जगताप, भोर वेल्हा मुळशीचे आमदार शंकरभाऊ मांडेकर हे उपस्थित होते. यावेळी पुणे जिल्ह्यातील सर्व पक्षीय राजकीय नेते, पदाधिकारी, मान्यवर यावेळी उपस्थित होते. सहकार महर्षी माऊलीभाऊ दावाडे, चेतन भुजबळ, नंदकुमार भोईर, बाळासाहेब चांदेरे, भरत लिमण, विजय अण्णा जगताप, पैलवान विजय गावडे, तुषार हिंगे, मयूर कलाटे, उमेश बोडके, महेश राक्षे, त्याचप्रमाणे सुधाकर शेळके, सरपंच द्रौपदी जगताप, तानाजी अण्णा काळभोर, छबन महाराज कडू, दत्तात्रय जाधव, भैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष विजयराव गायकवाड यासह राजाभाऊ विनोदे, अमोल मोकाशी, रामदास येवले, माजी सरपंच गणेश गायकवाड, सोन्याभाऊ गायकवाड, बबनआप्पा गायकवाड, ॲडव्होकेट महेश टेमगिरे यासह युवा नेते अनुपदादा गायकवाड मित्रपरिवार उपस्थित होता. यावेळी दोनही आमदारांनी अनुप गायकवाड यांचं कौतुक करत त्यांना भावी राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिल्या. पाहूया बातमीचा सविस्तर आढावा.
या पटकन.
नमस्कार, आपल्या सर्वांचं Swarajya rakshak news मध्ये मनपूर्वक स्वागत. आपण मुळशी तालुक्यातील जांबे गावात आहोत आणि आज या ठिकाणी अनुप विजयराव गायकवाड यांचा वाढदिवस आहे आणि खऱ्या अर्थानं एवढ्या तरुण वयात वाढदिवसाचं औचित्य साधत त्यांनी गावासाठी वैकुंठ रथ हा दिलेला आहे. खऱ्या अर्थानं त्यांचं कौतुक करावं अशीच ही बाब आहे. दादा, काय वाटतं की वाढदिवसाचं निमित्त आणि गावाला वैकुंठ रथ?
खरं तर ही जर पूर्वीचं जांबेगाव पाहिलं आणि आताचं पाहिलं तर हा लोक वाढणारी लोकसंख्या, माझे जांबे ग्रामस्थ असतील ते पूर्वी गावठाणामध्ये राहायचे, आता प्रत्येकजण त्याच्या त्याच्या शेतात वाडी वस्तीवर राहण्यासाठी गेला. त्याच्यानंतर महाराष्ट्राच्या विविध भागातून नोकरी व्यवसायानिमित्त या ठिकाणी लोक वास्तव्यास येतात. ते त्या त्याचप्रमाणे लाईफ रिपब्लिक ही टाउनशिप आमची इथं होती. या सर्व लोकांचा विचार करता ज्यावेळेस अंत्यविधी होतो, पाऊस असतो किंवा ऊन असतं, त्यावेळेस लोकांना तो त्रास होत व्हायचा खांद्यावरती आणण्यासाठी. तो वाचवण्यासाठी, तो त्रास वाचवण्यासाठी लोकांना एक चांगली सुविधा मिळावी किंवा आपण म्हणतो शेवटचा क्षण हा माणसाचा व्यवस्थित व्हावा म्हणून हा एक वैकुंठ रथ मी भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट आज सुपूर्द केलाय. ट्रस्टच्या माध्यमातून तो इथून पुढे त्याचं लोकांसाठी समाजोपयोगी म्हणून दिला जाईल.
खऱ्या अर्थानं तुमच्या पाठीमागे आज दोन दोन शंकर भाऊ आहेत आणि चिंचवड विधानसभेचे आमदार शंकर भाऊंना मी प्रश्न करेल की भाऊ, एवढे तरुण कार्यकर्ते तुमच्याकडे आहेत, मग त्यांना तुम्ही भविष्यात काय सूचना द्याल?
अ, निश्चितच अनुपच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी सर्वप्रथम त्याला खूप खूप शुभेच्छा व्यक्त व्यक्त करतो. आणि एक खरोखर एवढ्या तरुण वयामध्ये एवढे मोठे विचार आणि आतापर्यंत अनुपचं काम जर पाहिलं तर रक्तदान शिबिर असेल, आरोग्याच्या सगळ्या स्कीम असतील किंवा येथील नागरिकांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठीचे कार्ड असेल, आयुष्यमान भारत असेल, रेशनिंग कार्ड असेल, असे विविध उपक्रम हे अनुप दरवर्षी घेत असतो.
आणि असे घेत असताना शेवटच्या क्षणालाही लोकांची अडचण होऊ नये किंवा त्यांची हाल अपेष्टा होऊ नये म्हणून हा जो स्तुत्य उपक्रम केला त्याबद्दल खरोखरच अनुपचं मनापासून कौतुक करतो, त्याच्या टीमचंही कौतुक करतो आणि त्याच्या पुढील राजकीय भविष्यासाठी या विषयासाठी माझ्याकडनं मी सदिच्छा शुभेच्छा व्यक्त.
या ठिकाणी राजगडचे नवनिर्वाचित आमदार आहेत आणि खऱ्या अर्थानं आपल्या भोर मुळशी वेल्ह्याला एक वारकरी आमदार मिळालेला आहे आणि खऱ्या अर्थानं विधानसभेमध्ये टोपी घातलेला आमदार आपल्याला पाहायला मिळतोय. खऱ्या अर्थानं भाऊ, तुम्ही अनुपदादांना काय शुभेच्छा द्याल?
आत्ताच आमचे सहकारी शंकरभाऊ जगताप यांनी सांगितलं की अनुपने कमी वयामध्ये चांगला उद्देश डोळ्यासमोर ठेवून समाज उपयोगी काहीतरी काम करावं हा डोक्यात असल्यामुळं त्याने अनेक कार्यक्रम समाजाच्या हिताचे घेत असतो. आज त्याचा वाढदिवस आहे आणि त्यांनी त्याच्या वाढदिवस औचित्य साधून बाकी खर्च न करता एक समाज उपयोगी चांगला काय काम करता येईल असं एक काम त्यांनी आज वैकुंठ रथ दिलेला आहे. त्यामुळे सम- समाजातील गोरगरीब असू द्या किंवा अनेकांची ऊन पाऊस असेल त्यावेळेस एक चांगली सोय होणार आहे. आणि प्रत्येक युवकाने एक आदर्श डोळ्यासमोर ठेवून आज अनुपचे अनुपचे काम करतोय, असंच काम भविष्यकाळात प्रत्येक युवकाने करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला पाहिजे आणि युवकांनी राजकारणात आलं पाहिजे. म्हणजे बऱ्याच वेळा अनेक चांगले युवक असतात ते राजकारणात यायला नको म्हणतात, कारण की ते आत्ताची राजकीय परिस्थिती पाहिली की त्यांना थोडं कुठंतरी वाटतं बाबा आपलं काम नाही, परंतु युवकांनी आलं पाहिजे. चांगलं काम केलं तर जनता डोक्यावर घेते आणि तोच आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांनी ते काम करावं.
या ठिकाणी दोनही आमदारांकडून अनुपदादा यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप टाकलेली आहेत. आपण.